हे प्रोडक्ट तुम्ही कधीच घेऊ नका, माझे सगळे पैसे वाया गेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण Content Creater आहात का आणि ट्रायपॉडमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे का? तर थांबा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि योग्य tripod नक्की घ्या. तर हे मी ॲमेझॉनवरून मागवलेलं ॲल्युमिनियमचं tripod आहे, मेड इन चायना आहे. मी चेक केलं नव्हतं घेताना की मेड इन चायना आहे का काय, आणि आल्यानंतर 15 दिवसानंतर ओपन केलं, त्याच्यामुळे रिटर्न करण्याचा प्रश्नच येत नव्हता. तर मी तुम्हाला आधी दाखवते की हे कसं काम करतंय ते, आणि त्याच्यानंतर का घेऊ नका ह्याचे कारणसुद्धा सांगेल आणि किंमतसुद्धा सांगेल की या प्रोडक्टसाठी मी किती रुपये इन्व्हेस्ट केले होते ते. आणि मैत्रिणींना चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मैत्रिणींनो, पहिला प्रॉब्लेम म्हणजे ज्यावेळेस मी मोबाईल अटॅच केला त्यावेळेस याचा स्क्रू लूज झाले. स्क्रू चेंज केला तरी जिथून हे अटॅच केलं होतं तिथून डायरेक्ट मोबाईल गळून पडत होता, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवता येत नव्हते. त्या ट्रायपॉडलाच मला हाताने सपोर्ट द्यावा लागत होता. आणि या ट्रायपॉडने मी फक्त फक्त आणि फक्त 2 व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याच्यामुळं प्लीज विचार करून घ्या, आधी प्रोडक्टचा रिव्ह्यू बघा आणि मगच ट्रायपॉडमध्ये इन्व्हेस्ट करा. 4 पैसे जास्त जाऊ द्या, पण क्वालिटी चांगलीच घ्यायची, हे मला तुम्हाला या व्हिडिओतून सांगायचं आहे. आणि मैत्रिणींनो, मी हे tripod अनबॉक्स करतानाचा व्हिडिओसुद्धा बनवला होता आणि त्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज आले नाहीत, याचं मला खरंच मनापासून चांगलं वाटलं. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.